shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. म्हणजे आयुष्यामध्ये ज्या गोष्टी शक्य नव्हत्या त्यासुद्धा आपल्यासाठी महाराजांनी शक्य करून दाखवलेल्या आहेत. आणि अशा गोष्टी दिल्यामुळे gurupornima आली म्हणून वाटतंच की महाराजांची कोणती तरी आपण सेवा करावी, किंवा बऱ्याच जणांच्या काहीतरी इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून आपण सेवा करावी असं पण बऱ्याच जणांना वाटतं. पण आता जी 21 पारायणांची सेवा सांगितली ते करणं तर आम्हाला शक्य नाही, तर मग आम्ही काय करावं असे बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. बरेच जण जे आहे ते जॉब करतात, बिझी आहेत, किंवा मग बऱ्याचशा महिलासुद्धा अशा आहेत की ज्या जॉब पण करतात, घर पण सांभाळतात, त्यांना स्वतःला 24 तास कमी पडतात काम करण्यासाठी. आणि जेव्हा असं काही तिथी येते म्हणजे gurupornima असेल, पुण्यतिथी असेल, तर त्यावेळी बहुतेक जण आजूबाजूचे बहुतेक जण सेवा करत असतात आणि त्यांच्याही मनामध्ये कुठेतरी येतं की आपण पण सेवा करावी, पण मग कसं शक्य करायचं ह्या सगळ्या गोष्टी करून. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की महाराजांची कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही कोणती सेवा करू शकता. आता बघा, gurupornima आलेली आहे 21 जुलै रोजी. 1 ते 21 जुलै हा जो 21 दिवसांचा कालावधी आहे, हे जे दिवस आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे आणि महाराज तुमची सेवा जी आहे ती नक्की स्वीकारतील. तर कोणती सेवा तुम्ही करायला हवी, कशा पद्धतीने करायला हवी, त्याच्यासाठी काही नियम आहेत का, ही सर्व माहिती आपण बघूया. आता बघा, सकाळी उठल्यानंतर आपण तर प्रत्येकजण जवळजवळ असंच आहे की सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर देवाला दिवा लावल्याशिवाय तर कोणीच घराच्या बाहेर पडत नाही. तर तो दिवा लावता लावता आपण एवढी सेवा जी आहे ती करूनच जायची आहे. म्हणजे बघा, 5 मिनिट 10 मिनिट आपल्याला या सेवेसाठी नक्की द्यायचे आहे. तर जे swamicharitrasaramrut आपण बोललो तर त्याच्यामधला तुम्ही एक एक अध्याय जरी रोज वाचत गेलात ना तरीसुद्धा तुम्हाला त्याचं खूप चांगलं फळ मिळेल. जर तुमच्याकडे नाही वेळ, तुमच्याकडे लहान मुलं आहे, तुम्ही जॉब करताय किंवा तुमचा काही व्यवसाय आहे, त्याच्यामधून तुम्हाला जास्त वेळ मिळणार नाही, तर सकाळी जेव्हा आपण देवांना स्नान घालतो, म्हणजे देवांना अभिषेक घालतो, देव स्वच्छ पुसतो, देवांची पूजा करतो, थोडक्यात देवांना फुलं वगैरे वाहतो, तर याच कालावधीमध्ये जेव्हा ते आपलं होतं त्याच्यानंतर लगेचच swamicharitrasaramrut तुमच्याकडे असेल तर एक अध्याय लगेचच तुम्ही त्याच ठिकाणी वाचून घ्या. महाराजांची ही सुद्धा सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे बघा, तुम्ही संपूर्ण पारायण करता काय आणि एक अध्याय वाचता काय, आपल्या मनातील भाव हा अत्यंत महत्त्वाचा असतो. महाराजांनी कधीच नाही सांगितलं आपल्याला की तुम्ही सर्व कामधंदा सोडून माझ्यासमोर बसून राहा. तुम्ही फक्त एक अध्याय जरी वाचला तरीसुद्धा त्याचं पुण्यफळ जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. फक्त मनापासून इच्छा असेल ना तर हे नक्की करा. सकाळीच जेव्हा तुम्ही देवपूजा करता तेव्हा तुम्ही एक अध्याय वाचायचा आहे. असे 21 दिवसांमध्ये 21 अध्याय आपले पूर्ण होणार आहे. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर संध्याकाळच्या वेळी आल्यानंतर जेव्हा संध्याकाळी आपण दिवा लावतो तर त्यावेळीमध्ये सुद्धा तुम्ही एक अध्याय वाचू शकता.
आता हे झालं अध्यायाबद्दल. तुम्हाला जर swamicharitrasaramrut करायचं असेल तर त्याच्यानंतर आपण एक माळ जप तर महाराजांचा करू शकतो. म्हणजे अगदी महाराजांसमोर बसून म्हणा किंवा समोर नसलो तरीसुद्धा जेव्हाही आपण आपल्याला नामस्मरण करायला कोणताही म्हणजे कोणतंही बंधन नाही. तुम्ही कोणत्याही स्थितीमध्ये बसता उठता महाराजांचं नामस्मरण करू शकता. जर तुमचं ट्रॅव्हलिंगचा जॉब असेल किंवा काहीतरी जॉब असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा नामस्मरण करू शकता. आता घरीच राहणाऱ्यांचं बघूया. मुलं लहान असतात आणि त्यावेळी आपण आपल्या घरामधली जी कामं करत असतो ती करता करता आपण महाराजांचं नामस्मरण केलं तरीसुद्धा त्याचा खूप चांगला लाभ आपल्याला होत असतो. म्हणजे काहीही करा तुम्ही, काहीही करता करता महाराजांचं नामस्मरण करा, त्याला कुठलंच बंधन नाही, कुठलेच नियम नाहीत, कुठल्याच अटी नाही. पण या गोष्टी करा. आपली जर इच्छा आहे ना मनापासून की आपल्याला काहीतरी करायचं आहे, gurupornima जवळ येते, सर्वच जण सेवा करताय बघतोय आपण आणि आपली पण इच्छा आहे त्या सेवा करण्याची, तर महाराज तुमच्याकडून त्या सेवा ज्या आहेत त्या नक्की करून घेतील. आता असं नाही की तुम्हाला 21 पारायणं करणं शक्य आहे आणि तरीसुद्धा तुम्ही करायची नाही, पण जर खरंच शक्य नाही, बिझी असाल तर अशा पद्धतीने तुम्ही नामस्मरण करूनसुद्धा महाराजांची सेवा जी आहे ती करू शकता. तारक मंत्र 11 वेळा तारक मंत्र म्हणण्यासाठी खूप वेळ लागत नाही, तर तारक मंत्राची सेवासुद्धा तुम्ही करू शकता. किंवा अगदीच शक्य झालं नाही तर जेव्हा तुम्ही स्वयंपाक बनवत असता तारक मंत्र लावून द्यायचा आणि ऐकायचा, फक्त ऐकायचा. घरामध्ये जी तारक मंत्राची संगीत जे आहे किंवा तारक मंत्र जो आहे तो छान मोठ्या आवाजामध्ये लावून द्यायचा, त्यानेसुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आणि तारक मंत्र आपण ऐकता ऐकता आपण स्वतः पण म्हणायचा, म्हणजे आपलंसुद्धा तेवढं बोलून होईल. कारण कसं आहे, सेवा भले आपण ऐकतोय पण ऐकता ऐकता जर आपण ते बोललं तर ती पण आपल्याकडून सेवाच होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण महाराजांच्या या सेवा ज्या आहेत अगदी कमी वेळेमध्ये सेवा करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला जर swamicharitrasaramrut करायचं असेल तर ते अगदीच 5 मिनिटांमध्ये एक अध्याय वाचून होईल अशाच पद्धतीचं आहे. इतके छोटे छोटे अध्याय आहे तर ते तुम्ही नक्की करा. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की मग याच्यासाठी काही नियम अटी आहेत का? एकतर सर्वात महत्त्वाचं नॉनव्हेज आपण खाऊच नये, पण आता बरेच जण जे आहेत त्यांचं असं होतं की नॉनव्हेज खातात किंवा मग नॉनव्हेज खाऊन कशी सेवा करू, तर तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर त्याच्यामध्ये नॉनव्हेज नाही खाऊ शकत. पण तुम्ही 21 अध्याय 21 म्हणजे 21 अध्याय वाचताय, 21 दिवसांमध्ये एक पारायण करताय, जर नाही नॉनव्हेज सोडू शकत तर किमान काय करा, सकाळी पुस्तक वाचून घ्या, ग्रंथ वाचून घ्या आणि मग संध्याकाळी वगैरे तुम्ही खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी पुन्हा आंघोळ वगैरे करून तुम्ही हे ग्रंथ जो आहे त्याला हात लावायचा आहे. नॉनव्हेज खाल्ल्यानंतर तुम्ही त्या ग्रंथाजवळ जायचं नाही. हा एक नियम जो आहे तो प्रत्येकाला पाळावा लागेल. आता बघा, असं नाही आहे की अगदीच जबरदस्ती आहे किंवा खाल्ल्याने काय होतं आहे, पण आपल्या मनापासून आपल्याला ज्या पद्धतीने वाटेल त्या पद्धतीने आपण हा नियम जो आहे तो पाळायचा आहे. कांदा लसूण या गोष्टी ज्या आहेत त्या तर तुम्ही सहजच खाऊ शकता. बाकी सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सहजरित्या तुम्ही करू शकता. म्हणजे 21 दिवसांचं जे पारायण आहे त्याच्यामध्ये सुद्धा, आणि 21 दिवसांमध्ये तुम्ही एक पारायण करत असाल तरीही हरकत नाही, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असेच नियम पाळायचे आहे. खरं तर हे काहीच नियम नाही आहेत. जसं की गुरुचरित्र करायला बरेचसे नियम असतात, त्याच्यामुळे भीती वाटते, पण हे पारायण करायला कोणतेही नियम नसतात. महाराजांची सेवा करायला कोणतेही नियम नाहीत. अशा पद्धतीने आपण ही सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी गुरुपौर्णिमेपर्यंत रुजू करायची आहे. मासिक धर्म आला तर ते मधले दिवस जे आहे 4-5 दिवस ते सोडून द्या. तुम्हाला शक्य असेल तर 2-2 अध्याय नंतर कवर करत करत तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत एक swamicharitrasaramrut जे आहे ते नक्कीच पूर्ण करू शकता. शक्यतो नवीन असाल तर तुम्हाला असा प्रश्न पडेल की मी हे एकच पारायण करू 21 दिवसांमध्ये, पण जे जुने आहेत किंवा जे कायम स्वामीचरित्र वाचतात तर ते कसंही ॲडजस्ट करून एका दिवसामध्ये एक पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करतात, कारण महाराजांची महती जी आहे ती तितकीच जास्त आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.